C Marathi, चर्चाही होणारच.
विद्यामंदिर मिणचे येथील गुणवंत शिक्षिका कल्पना पाटील यांना त्यांच्या उल्लेखनीय शैक्षणिक कार्याबद्दल आढावा महाराष्ट्राचा राज्यस्तरीय आदर्श शिक्षक पुरस्कार प्रदान करण्यात आला. हा पुरस्कार माजी शिक्षण सभापती प्रवीण यादव यांच्या हस्ते करण्यात आला. विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण विकासासाठी सतत नाविन्यपूर्ण उपक्रम राबवणं, अध्यापनात आधुनिक पद्धतीचा प्रभावी वापर करणं तसेच शाळेच्या शैक्षणिक प्रगतीसाठी केलेले योगदान याची दखल घेऊन कल्पना पाटील यांची या पुरस्कारासाठी निवड करण्यात आली. सत्कार समारंभात मान्यवर उपस्थित होते. यावेळी प्रवीण यादव यांनी कल्पना पाटील यांच्या कार्याचा गौरव करत शिक्षकांच्या समाजघडणीतल्या महत्त्वपूर्ण भूमिकेवर प्रकाश टाकला. या यशाबद्दल विद्या मंदिरच्या वतीनं तसेच सहकारी शिक्षक, पालक व विद्यार्थ्यांकडून त्यांचं अभिनंदन करण्यात आलं. या पुरस्कारामुळे शाळेच्या नावलौकिकात भर पडली असून इतर शिक्षकांसाठी प्रेरणादायी बाब ठरली आहे. सदर पुरस्कार माजी रोजगार हमी राज्यमंत्री भरमूअण्णा पाटील, अभिनेत्री श्वेता सुतार, पोलीस उपअधीक्षक वैष्णवी पाटील, अनिल सुतार यांच्या हस्ते शाहू स्मारक इथं वितरित करण्यात आला. यावेळी दयानंद पाटील, मुख्याध्यापक सुवर्ण चव्हाण, शाळा व्यवस्थापन समिती अध्यक्ष कुमार घाटगे उपस्थित होते. हातकणंगले प्रतिनिधी विनोद शिंगे सह कॅमेरामॅन अतुल कसबेकर, भेंडवडे.